नमस्कार मित्रांनो, आज आपण विधानसभा_निवडणूक 2024च्या महत्त्वपूर्ण नोट्स पाहणार आहोत. केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी यांच्याकरता महत्त्वपूर्ण नोट्स. विधानसभा 2024च्या नोट्स ते खालीलप्रमाणे तयार केलेले आहे. त्याप्रमाणे 1. कागदी मोहरा विविध टॅग नंबर 1, 2. झालेले एकूण मतदार साक्षर निरीक्षर, 3. दर 2 तासांनी झालेले मतदान, 4. मतदान प्रतिनिधी नेमणूक, 5. मतदान प्रतिनिधी स्वाक्षरी घेणे, 6. ओळखीचे पुरावे, 7. मतदानापूर्वीची तयारी, 8. विविध फॉर्मचे नंबर, 9. आक्षेपित मते कारवाई, 10. प्रदत्त मते कारवाई, 11. अंध अपंग मतदान कारवाई, 12. संविधानिक व असंवैधानिक इतर पाकिटे. यामध्ये 1. कागदी मोहरा व टॅगचे नंबर, अनुक्रमांक टॅगचे नंबर 11पासून अनुक्रमांकापर्यंत. 1. Control unit CU serial number, 2. Ballot unit BU serial number, 3. VVPAT machine serial number, 4. कागदी मोहरा पेपर सील यामध्ये वापरलेले, 5. ABCD strip seal यामध्ये वापरलेले, 6. स्पेशल टॅग यामध्ये वापरलेले, 7. प्रदत्त मतपत्रिका क्रमांक व संख्या, 8. हिरवे टॅग कंट्रोल युनिटसाठी, 9. पांढरे टॅग बॅलेट युनिटसाठी. वरीलप्रमाणे आपण माहिती तयार केली तर आपल्याला कोणतेही फॉर्म जे वारंवार भरावे लागतात त्याची एकत्रित माहिती आपल्याला एकाच ठिकाणी पाहावयास मिळते. 2 नंबर, एकूण मतदार, अनुक्रमांक, केंद्र क्रमांक व नाव, एकूण मतदार पुरुष स्त्रिया एकूण, झालेले मतदान पुरुष स्त्रिया एकूण. याचप्रमाणे साक्षर निरक्षर मतदार, अनुक्रमांक, केंद्र क्रमांक व नाव, साक्षर मतदार पुरुष स्त्रिया एकूण, निरक्षर मतदार साक्षर स्त्रिया एकूण. यामध्ये ओळखपत्रानुसार झालेले मतदान, मतदान कार्ड इपिकनुसार, आधार कार्ड UIDनुसार, ड्रायव्हिंग लायसन, कर्मचारी ID, PAN card, ration card याची संख्या आपण नोंदवू शकतो. भाग 3, यामध्ये खालील वेळेपर्यंत झालेले मतदान जे आपल्याला वारंवार झोनल अधिकारी किंवा क्षेत्रीय अधिकारी यांना द्यावे लागते. त्यामध्ये अनुक्रमांक, वेळ, एकूण मतदान, झालेले मतदान, शेकडा मतदान, या वेळेपर्यंत झालेले मतदान पुरुष आणि स्त्रिया. यामध्ये सर्वप्रथम पहिली वेळ 7 ते 9, दुसरी 9 ते 11, तिसरी 11 ते 1, चौथी 1 ते 3, पाचवी 3 ते 5 आणि शेवटची 5 ते 6. त्यानंतर भाग 4, मतदान प्रतिनिधी नेमणूक करणे. यामध्ये अनुक्रमांक, उमेदवाराचे पूर्ण नाव, मतदान प्रतिनिधीचे नाव, ज्या उमेदवाराचा मतदान प्रतिनिधी आहे त्याचे नाव आपल्याला यामध्ये नोंद करावयाचे आहे. भाग 5, मतदान प्रतिनिधी स्वाक्षरी घेणे. त्याप्रमाणे मतदान सुरू करताना आपल्याला मतदान प्रतिनिधी म्हणून नेमणूक करताना या फॉर्मवर paper seal, special tag, ABCD seal, हिरवे सील, जोडपत्र 6.
त्यानंतर मतदान समाप्त करताना जोडपत्र 7, जोडपत्र 8, पेपर युनिट पांढरे सील, कंट्रोल युनिट हिरवे सील, मतपत्रिकेचा हिशोब या सर्व कागदपत्रावर मतदान प्रतिनिधी स्वाक्षरी घेणे आवश्यक आहे. भाग 6. मतदान अधिकारी क्रमांक 1 याने मतदाराला निवडणूक मतदान करताना कोणकोणत्या ओळखपत्राचा आधार घ्यावा, त्याकरता शासन निर्णय 4 एप्रिल 2005नुसार 1 मतदान कार्ड, 2 वाहन चालवण्याचा परवाना, 3 आयकर विभागाचे पॅन कार्ड, 4 पासपोर्ट, 5 बँकेचे पोस्टाचे पासबुक, 6 कर्मचाऱ्यांना दिलेली ओळखपत्रे, केंद्र शासन, राज्य शासन, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी कंपन्या किंवा कारखान्यांची ओळखपत्रे, 7 शिधापत्रिका, जातीचे प्रमाणपत्र, 9 विद्यार्थी ओळखपत्र, 10 मालमत्ताबाबत खरेदी खत, 11 शस्त्रास्त्र परवाना, 12 वाहन परवाना, 13 निवृत्त कर्मचाऱ्याची विधवा अवलंबिता प्रमाणपत्र, 14 रेल्वे पासचे ओळखपत्र, 15 अपंगत्वाचा दाखला, 16 स्वातंत्र्य सैनिकाचे ओळखपत्र, 17 आधार कार्ड ओळखपत्र. वरील ओळखपत्रांचा वापर करून मतदाराची ओळख पटवावी. भाग 7. मतदानाची पूर्वतयारी. 1. बाहेर लावण्याकरता ब्लॅकबोर्ड तयार करणे. 2. चुना आखणे. 3. सर्व पाकिटे तोंड उघडे ठेवून सील करणे. 4. मतदान यंत्राची चाचणी व सील. 5. पेपर सील व विभेदक चिन्ह मारणे व सह्या करणे. 6. मतदान सुरू होण्यापूर्वी 1 तास आधी मतदान यंत्र जोडून माकपोल करून यंत्र CRC करून रिझल्ट सेक्शन सील करणे. यात special tag, paper seal, strip seal लावून टॅग लावणे. कंट्रोल युनिटचे टोटल बटन दाबून NPCD व टोटल तपासणे, टोटल 0 असल्याची खात्री करणे. 7. मतदान केंद्राध्यक्षाचे घोषणापत्र भरून त्यावर प्रतिनिधीच्या सह्या घेणे. 8. पुठ्ठा, तार, दोरा, मेणबत्ती, सुई, लाख, मेटल सील, विभेदक चिन्ह, स्टॅम्प, चाचण्या, आगपेटी, पक्की शाई, मार्कर पेन, पॅड, गोंद, फुले स्टॅम्प इत्यादी साहित्य तपासणे. भाग 8. विविध प्रकारचे फॉर्म नंबर. 1. अंध व अपंग यादी फॉर्म नंबर जोडपत्र 26. 2. मतदान प्रतिनिधी नेमणूक फॉर्म नंबर. 3. केंद्राध्यक्षाचे घोषणापत्र फॉर्म नंबर 12A. 4. केंद्राध्यक्ष दैनंदिनी जोडपत्र 11A. 5. मतदार रजिस्टर 17अ. 6. आक्षेपित मते फॉर्म नंबर जोडपत्र 7. मतदाराचे वयाचे प्रतिज्ञापत्र, प्रदत्त मते जोडपत्र 23. नोंदवलेल्या मताचा हिशोब जोडपत्र 24. आक्षेपित मताची यादी जोडपत्र 7. मतदान समाप्तीचे प्रतिज्ञापत्र जोडपत्र 13A, जोडपत्र 19 आणि अंध अपंग मदतनीसाचे प्रतिज्ञापत्र जोडपत्र 8A. सर्वात महत्त्वाचे आक्षेपित मत, चॅलेंजिंग वोट. यामध्ये आक्षेप घेण्यात आलेल्या व्यक्तीस गुन्ह्याची जाणीव करून देणे. 2. आक्षेप घेणाऱ्या व्यक्तीकडून 2 रुपयाची पावती फाडणे. 3. नमुना 14 भरून पत्ता नोंदवणे व वाचून दाखविणे. 4. आक्षेपित व्यक्तीस पुरावे मागणे. 6. आक्षेप सिद्ध न झाल्यास मतदान करू द्यावे व 2 रुपये जप्त करावे. 6. आक्षेप सिद्ध झाल्यास 2 रुपये परत द्यावे व मतदारास पोलिसाच्या स्वाधीन करावे.
त्यानंतरचा भाग आहे प्रदत्त मते टेंडर वोट. दत्त म्हणजे उभा राहणे. एखाद्याचं मतदान झाल्यानंतर पुन्हा जर एखादा त्याच नावाचा व्यक्ती उभा राहिल्यास काय करावे? मतदारास आलेली व्यक्ती तीच आहे याची खात्री करणे. नमुना 17B भरून तर्जनी शाई लावणे. प्रदत्त मतपत्रिका देऊन त्यावर मागील बाजूस उजवीकडे सही करावी. केंद्राध्यक्ष. मतदान झाल्यावर मतपत्रिका लिफाफ्यात ठेवावी. 17Bची नोंद 17Cच्या भाग 8मध्ये घ्यावी. प्रदत्त मतदाराची नोंद 17A रजिस्टरमध्ये घेऊ नये. त्यानंतर अंध व अपंग यांची मते. अंध व अपंग असल्याची खात्री करा. त्यासोबत आलेला माणूस सोबत्याचे जोडपत्र भरून तो वय वर्ष 18 असल्याची खात्री करा. नमुना 14A भरून सोबत्याची सही घ्यावी. मतदाराची अंध किंवा अपंग रजिस्टरमध्ये सही घेऊन त्याची नोंद करावी. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं शेवटचं प्रकरण संविधानिक आणि असंवैधानिक पाकिटे. संविधानिक पाकिटामध्ये साक्षांकित मतदान यादी, 2 वापरलेल्या मतदार स्लिप, 3 न वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका, 4 वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका व फॉर्म नंबर 17B, 5 मतदार रजिस्टर 17A, 6 आक्षेपित मताची यादी नमुना 14. त्यानंतर असंवैधानिक पाकिटामध्ये इतर मतदार याद्या, 2 मतदार प्रतिनिधी नियुक्ती, 3 निवडणूक कार्य प्रमाणपत्र, 4 अंध अपंग मताची यादी, 5 वयाचे प्रतिज्ञापत्र, 6 पावती पुस्तक, 7 न वापरलेले पेपर सील, 8 आक्षेपित मताची यादी, 10 न वापरलेले स्पेशल टॅग, 11 न वापरलेले स्ट्रीप सील. याशिवाय इतर मताची पाकिटे: 1 पेपर सील व बॅलेट पेपर अकाउंट 17C, 2 टक्केवारी, 3 केंद्राध्यक्ष डायरी, 4 मतदानपूर्वीचे व नंतरचे घोषणापत्र. वरील संविधानिक आणि असंवैधानिक पाकिटे याचे आपण सुटसुटीत नियोजन करून त्याचे व्यवस्थित फॉर्म जर भरून ठेवले तर आपली निवडणूक ही व्यवस्थित होईल. धन्यवाद.